आवश्यकता आहे आता सगळ्यांना एकत्र यायची, कारण जर तुम्हाला बदल करायचा म्हणताय, प्रश्न सोडवायचे म्हणताय, तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडायचे असं म्हणायचंय, तुम्हाला गोरगरीब मराठ्यांचे, धनगरांचे, मुस्लिमांचे प्रश्न जर सोडवायचे म्हणताय, असं जर सगळ्यांचं म्हणणं आहे, तर मग एकत्र यायला अडचण काय?
ते राजरत्न गायकवाड आंबेडकर यांनी तुमची भेट घेतलेली आहे. त्या अगोदर संभाजीराजे भोसले यांनी सुद्धा तुमची भेट घेतली. काय नेमकं समीकरण होण्याची शक्यता आहे? कारण त्या अगोदर राजू शेट्टी यांनी सुद्धा भेट घेतली होती.
आवश्यकता आहे आता सगळ्यांना एकत्र यायची, कारण जर तुम्हाला बदल करायचा म्हणताय, प्रश्न सोडवायचे म्हणताय, तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडायचे असं म्हणायचंय, तुम्हाला गोरगरीब मराठ्यांचे, धनगरांचे, मुस्लिमांचे प्रश्न जर सोडवायचे म्हणताय, असं जर सगळ्यांचं म्हणणं आहे, तर मग एकत्र यायला अडचण काय? कशाला पाहिजे ताठरपणा किंवा मागं सरकून राहायचं? काय कारण काय? आपण एकत्र आलं पाहिजे. आता राजकारणात असं झालंय सध्या.
चर्चा तर आता सगळं जग जाहीरच आहे की येणाऱ्या निवडणुकांना घेऊनच या सगळ्या चर्चा सुरू आहेत आणि एक थर्ड फ्रंट महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, महायुती याला आता लोक वैतागलेली आहेत, कारण महायुती हटवली तर महाआघाडी येते, महाआघाडी हटवली तर महायुती येते आणि आता पर्याय सत्ता परिवर्तन झालं पाहिजे. गोर गरीब सामान्य लोक हे प्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये गेले पाहिजेत. त्यासाठी ही सगळी समीकरणं आम्ही महाराष्ट्रामध्ये घडवून आणत आहोत. दलित असतील, मराठा असतील, मातंग असतील, मुस्लिम असतील, OBCs असतील आणि ज्या काही 18 पगड जातींचा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केला होता, तो महाराष्ट्र मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून या महाराष्ट्र भूमीमध्ये उभा होतोय. भुजबळ साहेबांची जरा चिंता आम्ही कमी करू इच्छितो की त्यांना चिंता लागू नये की 288 जागांची घोषणा तर जरांगे पाटील साहेबांनी केली, पण त्याच्यात 54 सीटा अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत, त्यावर ते काय करणार आहेत? त्यासाठी राजरत्न आंबेडकर मनोज जरांगे पाटलांसोबत खंबीरपणाने उभा राहील, हे चिंता या माध्यमातून.